Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सहा ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे sharad pournima. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला sharad pournima म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकोण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. ह्या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण पुढील तेहतीस वर्ष आपल्याला धन, धान्य, संपत्ती, पैशाची कमतरता पडणार नाही. तर ती कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं. त्यानंतर स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्यामधूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला एक लाल कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात. उंबरठ्याच्या मधोमध स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. तसेच आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांनी तोरण हे लावायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला आवर्जून रांगोळी काढायची आहे. तसेच तिथे लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याला काढायची आहेत. एका पावलामध्ये आपल्याला हळद अर्पण करायची आणि एकामध्ये आपल्याला कुंकू हे अर्पण करून घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची. आपल्याला एका पाटावर लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे. त्यावर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला देवीची पूजाही करून घ्यायची आहे. चंद्रोदयानंतर आपल्याला देवीसमोर तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवीला आवर्जून खिरीचा किंवा दुधाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तसेच प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. सकाळीच आपल्याला देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करायची आहे, कारण अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. आई अन्नपूर्णा यांना समृद्धी आणि संपत्तीची देवी देखील मानली जाते. स्वयंपाकघरात त्यांची प्रतिमा ठेवल्याने घरात शांती, आनंद आणि आर्थिक समृद्धी मिळते. हिंदू मान्यतेनुसार अन्नपूर्णाच्या आशीर्वादाने घराचे अन्न आणि आर्थिक टंचाईपासून संरक्षण होते.
स्वयंपाकघरात देवी अन्नपूर्णाची प्रतिमा ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. असे मानले जाते की देवीच्या आशीर्वादाने तयार केलेले अन्न केवळ स्वादिष्टच नाही तर आरोग्यदायी आणि सात्विक देखील असते. स्वयंपाकघराच्या आग्नेय कोपऱ्यात देवी अन्नपूर्णाचे मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. असं केल्याने घरात सौभाग्य येतं आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. आणि ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णा प्रसन्न असते त्या घरावर आपोआप माता लक्ष्मीची कृपा सुद्धा होत असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तुमच्याकडे तामण असेल तर तामणामध्ये घ्या आणि तिला पंचामृताने किंवा तुम्हाला जलाभिषेक हा करायचा आहे. हे जलाभिषेक करताना आपल्याला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक तामण घ्यायचं आहे किंवा एक खोलगट वाटी घ्या, त्या वाटीमध्ये आपल्याला एक हळद आणि कुंकूने स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन हे करायचं. आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे. जे तांदूळ घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. हा संपूर्ण सेवा जी आहे ती तुम्ही एकतर तुमच्या देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये बसून केलं तरीही चालणार आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. तर आपल्याला काय करायचं, आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच करंगळी शेजारीचे जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात आणि जे मधलं बोट, या तीन बोटाने आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन हे करायचे. या मुद्रेला मृगीय मुद्रा असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायचंय, एक चिमूटभर जे तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत अर्पण करायचे किंवा तुम्ही डायरेक्ट डोक्यावर सुद्धा तांदळाचं अर्चन हे करू शकतात. प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही तांदळाचं अर्चन करणार तेव्हा तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्ही ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करू शकतात. आता हे तांदळाचं अर्चन आपल्याला कधीपर्यंत करायचं आहे, तर जिथपर्यंत हे तांदूळ जे आहेत ते अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. आता तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर आता ही सेवा जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून करत असतील तर तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू लावून घ्यायचं, एक फुल अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तांदळासकट आपल्याला उचलायचं आणि स्वयंपाकघरामध्ये आणून ठेवायचं आहे. आता आपल्या गॅसची जी शेगडी असते तिथे तिच्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं, पाट ठेवा, त्यावर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला तांदळासकट ठेवायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट ही सेवा जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये बसून सुद्धा करू शकता.
अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं. संपूर्ण दिवसभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला तांदळामध्येच ठेवायचं आहे. संध्याकाळी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा आवर्जून आपल्याला खिरीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे की अगदी दुधाचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला तांदळामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तांदळातनं बाहेर करायचे. पुन्हा एक वाटी घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवून पुन्हा तिला देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. आता ज्या तांदळामध्ये आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवले होते तर त्यामुळे ते मा मूर तांदूळ जे आहेत ते अभिमंत्रित होतात, कारण आपण त्यावर उच्च कोटीच्या सेवा केलेल्या आहेत. तर आता असे अभिमंत्रित तांदूळ जे आहेत ते आपल्याला त्याच्यातले काही तांदूळ आपल्या घरामध्ये जो धान्याचा साठा आहे त्यामध्ये ठेवायचे. असं केल्यामुळे आपल्या स्वयंपाकघरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही आणि जे उरलेले तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता अन्नपूर्णा तसेच माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपले एक रात्री आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.